नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण आलेले आहोत श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगारला. तर चला पाहूया श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगार. श्री सुवर्ण गणेश मंदिर. चला बाप्पासाठी आपण नारळ, फूल, दुर्वा वगैरे घेऊया आणि बाप्पाच्या दर्शनाला जाऊया.
पैसे दे.
मंदिर परिसरात छोटी छोटी दुकानं आहेत आणि इथे पण कोकणी मेवा, कोकम सरबत, आवळा सरबत सगळं भेटून जाते.
सुट्टे नाही.
चला तर मग आता बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. गर्दी कमी असल्यामुळे लगेच दर्शन भेटून जाईल. मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही साईडला छान असे दीपस्तंभ आहेत आणि हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार.
हा.
तर चला जाऊया. आता मोबाईल कॅमेरा बंद करावा लागेल. तुम्हाला फोटोद्वारे श्री गणेशाचे दर्शन घड घडवितो. मंदिराचं पूर्ण बांधकाम हे जांभा खडकात केलेलं आहे. खूप सुंदर आहे, रेखीव आहे. आणि हा आहे दीपस्तंभ, तोही जांभा खडकात बनवलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे. मंदिर परिसरात छोटंसं एक अननसाचं रोपटं आहे, त्याला खूप छान छान अननस लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन करून आलो आहोत दिवेआगार बीचवर. तर चला पाहूया दिवेआगार बीच कसा आहे. बीच रोडलाही दोन्ही साईडनी दुकानं आहेत आणि तुम्हाला पोहण्यासाठी वगैरे कपडे वगैरे भेटू शकतात.
हा फेमस बीच आहे दिवेआगार.
समोरच आहे अथांग असा समुद्र किनारा. खरोखरच दिवेआगारचा बीच हा खूप सुंदर वाळू आहे. पाहूया आता
हम्म. हो.
लहान मुलांना एन्जॉय करायचा सर्वात चांगला ठिकाण.
हम्म.
सुट्ट्यांच्या दिवसात फुलून गेलेला समुद्र किनारा. खरोखरच लोकांनी खूप गर्दी आहे. आणि इथे तुम्हाला सर्व राईड जसे की horse ride, camel ride, bike ride, boat ride सगळं मिळून जाईल एन्जॉय करण्यासाठी. आता ओम आणि शार्वीला बाईक राईड करायची आहे, तर चला त्यांना बाईक राईड देऊया. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर ह्या व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
कसं आहे दोघांना कसं आहे? अरे नाही तरी.
तुमच्या एक सबस्क्राईबमुळे मला खूप मोटिवेशन मिळतं.
हा ते किती असू दे.
आणि आता आपले दोन्ही रायडर आलेले आहेत, ओम आणि शार्वी.
मारलाच का व्हिडिओ? सर्कल मारलाच ते.
चला तर आता थोडं पाण्यात जाऊया आणि एन्जॉय करूया. समुद्र बोलल्यावर लहान मुलांचा आनंद गगनात मावत नाही, तसाच ओम आणि शार्वी ही खूप खुश आहे. कधी एकदाची पाण्यात जातो असं झालं. स्टार फिश, तारा मासा. खूप मोठ्या प्रमाणात हे तारा मासा समुद्राच्या बाहेर आलेले आहे आणि सर्व जिवंत आहे. आपल्याला शक्य तेवढे आपण समुद्रात सोडूया आणि त्यांचे जीव वाचवूया. आमची आई समुद्रावर येऊन खूप खुश आहे, खूप आनंदी आहे. दिवेआगारचा बीच म्हणजे समुद्रप्रेमींकरता एक पर्वणीच आहे. खरोखरच खूप मोठा, खूप पसरलेला समुद्र किनारा आहे आणि पाणीही खूप स्वच्छ आहे, वाळूही खूप स्वच्छ आहे. चला तर आता ओम आणि शार्वी पाण्यात भिजायचं आहे, मज्जा घेत आहे, खूप एन्जॉय करताय.
पप्पा, तिथून लहर आली पाण्याची.
थोडा थोडा कॉन्फिडन्स येतोय त्याला.
समीर, शार्वी, ओम कुठला किल्ला बनवतायत पाहूया.
सगळी पट्टा. अरे तिकडे जा.
शार्वी इथं टाकायचं ते सगळं इकडे टाक.
चला तर पाहूया काय बनवलंय, कुठला किल्ला बनलाय. आमच्या पालीचा सरसगड किल्ला मेकिंग फॉर समीर खंडागळे, ओम खंडागळे, शार्वी खंडागळे.
और शार्वी खंडागळे और रत्ना खंडागळे, निमेश खंडागळे.
किल्ले सरसगड.
बाबा.
ए निमिष, हा मस्त, काय मस्त. फोटो काढू. मित्रांनो, दिवेआगार खरोखरच खूप छान आहे. तुम्ही जर येत असाल तर नक्की या. खूप छान समुद्र किनारा आहे, गणेश मंदिरही खूप छान आहे. तर चला आता इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.